नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते गुंजा कबीरला सोडवायला निघालेली असते. तेवढ्यात पाठीमागून बाबळी येते आणि बाबळी म्हणते, गुंजे थांब. गुंजा बोलते, अगं आय, तू कशाला आली इथे? लगेच बाबळी म्हणते, अगं गुंजे, गावातले लोक म्हणत होते जेव्हापासून गोळीबार झाले ना तेव्हापासून गावात बस येत नाही म्हणून, बस येणार नाही ग. तेव्हा कबीर म्हणतो, नाही असं होणार नाही, बस येईलच. तेव्हा आता लगेच गुंजा मनाशीच म्हणते, देव डोंगरोबा काहीतरी कर आणि साहेबाची पाठ फिरव, नाहीतर मी जित्ती राहणार नाही. तेव्हा आता लगेच गुंजा बाबळीला बोलते, गाय बस जरी नाही आली ना एखादा टेम्पो येईल, साहेबा त्यात बसून जातील, तू नको काळजी करू. तेव्हा कबीर म्हणतो, तुम्ही जा आता, इथे दिवसा ढवळेही एकही माणूस दिसत नाहीये, उगाच कशाला तुमचा जीव धोक्यात घालताय, तुम्ही दोघी जा आता पाठीमागे. तेव्हा बाबळी बोलते, जावई बरोबर बोलते गुंजे, चल आपण घरी जाऊया आता, इथे ना एक माणूस बी दिसत नाही, चल बरं पटकन. तेव्हा लगेच गुंजा आता कबीरला म्हणते, निघायचं म्हणताय का? तर लगेच कबीर म्हणतो, हो हो आता मी येतो, तुम्ही जा. गुंजा बोलते, नीट राहावा आणि नीट जावा. मग कबीर म्हणतो, मी सांगितलेलं लक्षात आहे ना तुझ्या? गुंजा काही न बोलता कबीरकडे बघत असते. तेव्हा बाबळी बोलते, अगं गुंजे, धन्याच्या पाया पड. तर लगेच कबीर मागे व्हायला लागतो. तेव्हा बाबळी म्हणते, मागं सरू नका, थांबा, बायको देवाच्या पाया पडूनच नवऱ्याला आशीर्वाद मागत असते, म्हणून आता नवऱ्याच्या पाया पडू द्या आणि चांगला आशीर्वाद द्या बरं का तिला. आता गुंजा लगेच कबीरच्या पाया पडते आणि मनाशीच म्हणते, साहेबा ही गुंजा आता जगल बी तुमच्यासाठी आणि मरल बी तुमची बायको म्हणूनच. तेव्हा कबीर म्हणतो, येतो मी, असे म्हणून आता तो बॅग घेऊन निघालेला असतो. तर इथे आता बाबळी म्हणते, चल पोरी चल. मात्र गुंजा एकटक कबीरकडे बघून रडत असते. तेव्हा इथे कबीर मनाशीच म्हणतो, फायनली मी मृण्मयीला तिचा नवरा म्हणून न्याय देऊ शकेल. गुंजा खरंच खूप धाडसी मुलगी, आज तिच्यामुळेच मी इथून बाहेर पडतोय. तेव्हा गुंजा कबीरकडे बघतच असते. बाबळी म्हणते, अगं पोरी चल चल पटकन. गुंजा लगेच डोळे पुसते आणि म्हणते, हो आय, येते मी. गुंजाला आता कबीरबरोबर घालवलेले जेवढे काही क्षण असतात ना ते सर्व आठवत असतात. आता त्या दोघेही मागे घरी जायला निघालेले असतात. तेव्हा बाबळी बोलते, गुंजे तू जावई बापूंबरोबर जायला हवं होतं, इथं राहून ना उगाच दुरावा ओढून घेतलाय. गुंजा म्हणते, अगं आय तू काही बी नको बोलू, आता विसर बरं ते. तेवढ्यात गुद्या तिथे येतो, त्याने कडू आजीला सोबत आणलेलं असतं. तेव्हा बाबळी म्हणते, आय तू याला घेऊन इथे काय करतेस आणि तू इथे कशाला आलो? तेव्हा लगेच गुद्या बोलते, बाबळे कुठे गेला हिचा नवरा तो? तेव्हा लगेच कडू आजी म्हणते, अगं हा विचारत होता गुंजी कुठं हाय, चोरावानी घरात शिरला होता. तेव्हा गुद्या म्हणतो, ए चोर नाही हाय मी, राजावानी आलोय मी माझ्या गुंजाला राणी बनवायला. तेव्हा आता कडू आजी लगेच हसायला लागते आणि म्हणते, उंदरावानी दिसतोय आणि राजा म्हणतोय. तेव्हा गुद्या म्हणतोय, ए म्हातारे गप्प बैसा, तुला गप्प बसवायचे 25,000 रुपये देतो, अजिबात तोंड उघडायचं नाही. तेव्हा लगेच कडू आजी म्हणते, 25,000? मग म्या दिवसभर तोंड उघडणार नाही, तुला काय करायचंय ना ते कर. लगेच उद्या गुंजाचा हात पकडतो आणि तिला ओढत असतो. तेव्हा बाबळी म्हणते, गुद्या माझ्या पोरीच्या वाटीला जाऊ नको सांगून ठेवते तुला. आणि आय तू काय गप्प बसली? तेव्हा कडू आजी म्हणते, अगं मी बोलणार नाही, मला 25,000 रुपये मिळणार आहे. तेव्हा आता गुद्या लगेच बंदूक धरतो आणि म्हणतो, ह्या पोरीचा तुझ्या संसार, अगं तो शहरी बाबू तुझ्या गुंजाला फसून सोडून गेलाय आणि आजपर्यंत एक बी शहरी माणूस असा नाही जे डोंगरवाडीच्या पोरींना फसून परत न्यायला आलाय म्हणून. आणि मी यांचं लग्न झाल्यानंतर यांच्या पाठीमागे शहरात गेलो होतो, तेव्हा हिच्या या नवऱ्याने हिला आश्रमात ठेवलं होतं. आता मात्र लगेच बाबळीला गुंजा आणि कबीरवरती शंका येते. ती गुंजाला म्हणते, गुंजे खरं बोल, ह्यो काय म्हणतोय? गुंजे मी काय विचारते, ह्यो काय बोलतोय? तेव्हा गुंजा म्हणते, काय बी बोलतो आई हा, याच्याकडे नको लक्ष देऊ तू. आणि लगेच गुंजा गुद्याला म्हणते, ए काय बी काय बोलतोय, जास्तच बोलायला लागलाय ना तू, तुला सांगते गप्प बैस. आणि असे म्हणून आता गुद्याच्या कानामागे देते. आता मात्र गुद्याला खूपच राग आलेला असतो. तो लगेच गुंजाचा हात पकडतो आणि म्हणतो, मला मारतेस तू, मला मारते, आता सोडणार नाही तुला. लगेच बाबळी पाठीमागून येते आणि बुद्याच्या डोक्यात जोरदार काठी मारते. तेव्हा आता कडू आजीला लगेच समद आठवतं की बुद्याने कसं शहरात कबीरचे आणि त्याचे भांडणं चालू होते ना, तेव्हा कडू आजीच्या डोक्यात अशीच जोरदार काठी मारलेली असते. आता मात्र कडू आजीला सर्व काही आठवतं. तेव्हा कडू आजी लगेच म्हणते, हे मेल्या मुर्द्या म्हसन्या, असाच दंडुका माझ्या डोक्यात घातला होता ना तू, जित्ता सोडणार नाही तुला, त्यामुळेच माझी मती गेली हाय. लगेच गुद्या म्हणतो, आठवलं ना म्हातारे तुला, आठवलं ना? इथे आता गुंजा खूपच घाबरलेली असते. तेव्हा लगेच गुंजाला तो बोलतो, हे बघ म्हातारेला सगळं आठवलंय, आता सांग म्हातारे काय असेल ते सगळं सांग. तेव्हा बाबळी म्हणते, आय कधी झालं होतं हे सगळं आणि गुद्याने कधी मारलं तुला, तू कुठे गेली होती? तेव्हा कडू आजी म्हणते, अगं शहरात गेले होते मी. तेव्हा बाबळी म्हणते, अगं पण कुठल्या शहरात? तेव्हा कडू आजी म्हणते, अगं मुंबईला, मुंबईला गेले होते मी. तेव्हा बाबळी तिला विचारते, अगं काय काय बघितले तू मुंबईला? तेव्हा लगेच गुद्या तिला म्हणतो, म्हातारे खरं खरं सांगून टाक पटकन, चल आता. तेव्हा कडू आजी म्हणते, अरे पण मला सगळं काही आठवत नाहीये. तेव्हा गुद्या म्हणतो, असं काय करते, आत्ता तर म्हटली मला समजा आठवतंय म्हणून. तेव्हा आता लगेच कडू आजी म्हणते, हा मला शहरात गुंजियन जावई भेटले होते बरं का. तेव्हा आता बाबळीला मात्र शंका आलेली असते, कारण जेव्हापासून गुंजा आणि कबीर आलेले असतात तेव्हापासून कडू आजीला थोडं थोडं आठवायला लागत असतं. मात्र गुंजा तिला हे सर्व आठवण्यापासून थांबवत असते. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, खरं सांग गुंजे, जावई तुझ्याबरोबर वंगाळ वागलेत, तुझ्याशी चुकीचं वागलेत ना ते? बोल गुंजे, खरं काय हाय ते बोल. आता बाबळीला मात्र कडू आजीच्या बोलण्यावर विश्वास बसू लागलेला असतो. तेव्हा गुंजा म्हणते, अगं आय असं काय बी नाही हाय, ह्यो काय बी बोलतो, एक नंबरचा खोटारडा हाय हा माणूस, याच्याकडे तू ना लक्ष देऊ नको.
गुद्या गुंजावरती जोरात ओरडतो आणि म्हणतो, ए तुझी इज्जत घेऊन गेलाय तो शहरात, आपल्या डोंगरवाडीची इज्जत कमी करतोयस ना तो माणूस, आता बघ त्याला असं जाऊ देणार नाही, सोडणार नाही त्याला आता. तेव्हा आता लगेच कडू आजी म्हणते, हे बघ बाबळे, तुझा जावई गुंजाला एकटीला सोडून चाललाय शहरात, त्यामुळे काय बी करून आज फैसला झालाच पाहिजे, त्याला थांबवायला हवं. तेव्हा बाबळी म्हणते, काय आई काय बोलतीस तू? तेव्हा गुद्या म्हणतो, ए कडू आजी, जर सगळा न्याय करायचा असेल ना तर मी त्याला थांबवतो आणि गुंजाला माझी राणी बनव, चल पंचायत भरायला घे. तेव्हा गुंजा बोलते, ए गुद्या काय बोलतोयस तू? तेव्हा गुद्या म्हणतो, आपल्या डोंगरवाडीचा न्याय आहे तो, शिक्षा व्हायलाच पाहिजे त्याला, आता मी त्याला थांबवतो आणि आज जित्ता सोडणार नाही त्याला, बघ. तेव्हा लगेच गुंजा गुद्याला म्हणत असते, असं करू नको. तेव्हा आता गुद्या लगेच गुंजाला घाबरवण्यासाठी गोळी झाडतो. आता मात्र या सर्वजणी खूप घाबरलेले असतात, कारण गुद्या खूपच भडकलेला असतो. तर तेवढ्यात गोळी वाजल्याने कबीरलाही त्या गोळीचा आवाज जातो. तेव्हा कबीर लगेच म्हणतो, गोळी कुठे चालली असेल बरं गोळी? आता हा आवाज ऐकून कबीरही पाठीमागे वळालेला असतो. नेमकं मागे काय चालू आहे हे बघण्यासाठी तोही मागे फिरलेला असतो. तर इथे गुद्या गुंजाला म्हणत असतो, आता तुझ्या नवऱ्याला ना जित्ता सोडणार नाही, बघच तो कसा शहरात जातोय ना आता ते मी बघतोच, असे म्हणून आता कबीरला पकडण्यासाठी तो निघालेलाच असतो. तर इथे कबीरही मागे गोळीचा आवाज ऐकून मागे निघालेला असतो. तर लगेच गुंजा म्हणते, नाही गुद्या, मी तुला असं जाऊ देणार नाही, माझा नवरा आहे तो, मी त्यांना काहीही होऊ देणार नाही. आता गुंजा गुद्याचा घट्ट पाय पकडून ठेवते, त्याला सोडतच नसते. मात्र गुद्या तिला हिसकावून पळण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात इकडून कबीर धावतच येतो आणि म्हणतो, गुंजा. आता मात्र साहेबाला इथे बघून गुंजाचा जीव आणखीनच घाबरून जातो. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा तुम्ही कशाला मागं आला? मी तुम्हाला सांगितलं होतं ना तुम्ही परत जा म्हणून, कशाला आलात तुम्ही? तेव्हा गुद्या म्हणतो, बरं झालं इथंच आला तू, आता बघ तुला सोडणार नाही, हिच्यावर माझा हक्क होता, तिच्याशी लाठीकाठीच्या खेळात मला हरवून तिला घेऊन गेला ना, याचा बदला घेणार आता मी, आणि याचा बदला म्हणजे फक्त मौत आता. तेव्हा गुंजा म्हणते, हे बघ गुद्या, मी तुझ्या पाया लागते, साहेबाला सोड, असं काहीही करू नको. तेव्हा कबीर म्हणतो, मरायला घाबरत नाही मी, पण तू एका मुलीच्या अंगावर हात टाकतो ना, गोळी सोडतोय ना माझ्यावरती, मार गोळी, एवढी हिंमत असेल ना मार, लढायला तयार आहे मी. तेव्हा आता गुंजा म्हणते, हे बघ उद्या. आता लगेच उद्या गोळी चालवतो. तेव्हा लगेच कबीरला वाचवण्यासाठी गुंजामध्ये जाते आणि आता ती गोळी गुंजाच्या छातीला लागते.
गुंजाला गोळी लागलेली पाहून कबीर बाबळी दोघेही खूपच घाबरतात. इथे गुद्याही खूपच घाबरून जातो, कारण आता सत्यादा त्याला सोडणार नसतो. गुंजाला गोळी लागलेली असते, तो जोरातच पळत सुटतो. तेव्हा बाबळी त्याला पकडते आणि म्हणते, गुद्या तुला सोडणार नाही, असं माझ्या पोरीला गोळी मारली ना तू. तर इथे कबीर तर खूपच घाबरलेला असतो. गुंजा तो गुंजाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा तुम्ही घरी जा, सुखरूप जा तुम्ही घरी. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ गुंजा, तू गप्प बैस, काहीही बोलू नको, मी तुला काहीही होऊ देणार नाही. तेव्हा बाबळी म्हणते, गुंजे ए गुंजे. लगेच ती गुंजाकडे पळतच येते. तर इथे आता गुद्या हा पळून गेलेला असतो. तेव्हा लगेच बाबळी बोलते, ए गुंजे उठ ना, डोळे उघड, आजपर्यंत सगळ्या जगापासून वाचवलंय मी तुला, मी तुला काय बी होऊ देणार नाही, असं डोळे झाकू नको, डोळे उघड. तेव्हा लगेच ती कबीरला बोलते, जावई काय बी करा पण गुंजाला वाचवा, काय बी करा माझ्या पोरीला वाचवा. तेव्हा कबीर म्हणतो, मी काहीतरी बघतो, कोणीतरी येतंय का इथे गाडी घेऊन, तुम्ही तिचे डोळे बंद होऊ देऊ नका, मी लगेच येतो. तेव्हा बाबळी म्हणते, हो हो जा तुम्ही पटकन बघा, पण लवकर या जावई. आता इथे बाबळी जोरजोरात रडत असते आणि म्हणत असते, देवा वाचीव माझ्या पोरीला वाचीव. तेव्हा आता इथे कडू आजी बाबळीकडे बघून हसत असते आणि ती बाबळीला बोलते, ए बाबळे सपाई रडतेस ग, आणि कशाला वाचवते या गुंजीला, अगं जगली वाचली तर तिचा दवाखान्याचा खर्च कोण करणार, तिचा बा. तेव्हा आता मात्र बाबळीला खूपच राग येतो. तेव्हा ती भडकून उठते आणि म्हणते, बाय हाय का कोण आहेस तू, सोडणार नाही तू, आज माझी पोरगी इथे मरायला टेकली तरी तिच्याबद्दल असा विचार करते. आता बाबळी खूपच भडकलेली असते. ती जोरात एक लाकूड घेते आणि कडूआजीच्या डोक्यात मारणार तेच कडूआजी म्हणते, अगं ये बोरी काय करतेस तू, आय हाय मी माझी. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, आज जर माझ्या लेकीला काय झालं ना तर तुझे 100 तुकडे करीन सांगून ठेवते. तर लगेच ती कडूआजीला मारणार तेच गुंजा तिला थांबवते, I I अशी हाक मारते. तर इथे कबीर कुणाची गाडी आहे का ते बघायला आलेला असतो, परंतु तिथे मात्र कोणीच नसतं. आता काय करायचं त्याला काही सुचत नसतं. तर इथे बाबळीला गुंजा I I अशी हाक मारते. आता बाबळी हातात जे काही मारायला घेतलेलं असतं ते खाली टाकून गुंजाकडे धावतच येते. तर इथे एक हातगाडी पडलेली असते, ती कबीरला दिसते. तेव्हा लगेच कबीर ती घेऊनच गुंजाला वाचवण्यासाठी निघतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कबीर त्या हातगाडीवरती गुंजाला टाकतो आणि तसंच धावत पळत घेऊन तिला हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी निघालेला असतो. मात्र इथे डोंगरवाडीच्या पायथ्याला पोलिसांचा बंदोबस्त असतो. तेव्हा ते कबीरला म्हणतात, तुम्ही कुठे चाललाय आणि काय झालं यांना? तेव्हा कबीर म्हणतो, गोळी लागली तिला, आम्हाला हॉस्पिटलला लवकर जायचं. तेव्हा लगेच ते पोलीस म्हणतात, नाही नाही, तुम्ही असं त्यांना घेऊन जाऊ शकत नाही, इथे डोंगरवाडीला कुणालाही बाहेर सोडता येणार नाही, त्यामुळे आम्ही त्यांना घेऊन जाऊ शकतो, पण तुम्ही आमच्याबरोबर नाही येणार. कबीर म्हणतो, असं कसं नाही येणार, अहो कुणाचा तरी इथे जीव जाण्याची वेळ आली आणि तुम्ही असं कसं बोलताय, आपल्याला तिचा जीव वाचवायचा आहे, आम्हाला जाऊ द्या. तेव्हा आता मात्र पोलीस कबीरला जाऊ देत नसतात.
कबीरला खूपच राग येतो. तेव्हा कबीर जोरदार ओरडतो, असं कसं तुम्ही मला थांबवू शकता? नवरा आहे मी तिचा, नाही सोडणार मी तुला, एकटीला कुठेच सोडणार नाही. आता मात्र कबीर गुंजाचा जीव वाचवण्यासाठी काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.